समाज हितासाठी प्रबोधनातून परिवर्तन. प्राध्यापक पी डी पाटील. शिनोळी बुद्रुक येथे व्ही. के. चव्हाण पाटील महाविद्यालयाचे श्रमसंस्कार शिबिर सुरू. आजच्या पिढीला ज्ञान मंदिराची गरज असून त्यांची छपरे सोनेरी करा, तरच उद्याची पिढी घडेल आणि जगाला ती तारेल. यासह अनेक उदाहरणे, दाखले देत प्राध्यापक पी डी पाटील यांनी मार्गदर्शन केले. व्ही. के. चव्हाण पाटील कॉलेज कार्वेचे एन एस एस विशेष श्रमसंस्कार शिबिर शिनोळी बुद्रुक येथे सुरू असून प्रबोधनातून परिवर्तनाकडे या विषयावरती ते बोलत होते. श्रीराम दूध संस्था चेअरमन भरमानाथ तानगावडे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक तोगले यांनी केले, तर प्रास्ताविक रेणुका सोनार व पाहुण्यांची ओळख रवी पाटील यांनी करून दिली. आभार मधुरा गावडा यांनी मानले. यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गटाने परिश्रम घेतले.